हे Puresilk आहे, म्हणजे दोन बुट्टे याच्यामध्ये.
दोन बुट्ट्या Irkal मध्ये,
हो हो, हा ह्याचं मॅचिंग जरा नवीन आहे.
Gdhawal मध्ये,
हो, हे Tissue मध्ये Banaras silk, हे बघा, हे मुनिया बॉर्डर मध्ये.
Banarasi प्रिंटेड Cotton नऊवार,
हो, हे ह्याला म्हणतात,
हॅलो नमस्कार. आज आपण आलो आहोत Pune तील Kumthekar Rd वर असलेल्या Newvarnarupi Silk And Sarees या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सध्या यांच्याकडे लग्न महोत्सव सुरू आहे. आज आपण यांच्या शॉपमधील नऊवारी साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
हे बघा, हे नऊवारी म्हणजे याला म्हणतो आम्ही प्रिंटेड Cotton नऊवारमध्ये.
प्रिंटेड Cotton नऊवार.
हो, हे ह्याला म्हणतो आम्ही डबल गोळा, म्हणजे जे असतं ना आजी लोक असतात ना, मोठ्या आजी वयाचे 60, 70, 80 वयाचे असतात ना, त्या लोकांना हे साडी एकदम छान आहे.
हां, वयस्कर. हां हां,
म्हणजे पूर्ण हलकी फुलकी आणि पूर्ण सुती, म्हणजे पूर्ण Cotton आहे.
छान, पूर्ण Cotton आहे,
हो, याच्यात कुठले दाग मिक्स नाही याच्यामध्ये. याच्यात तुम्हाला कलर्स वगैरे भरपूर बघायला मिळेल तुम्हाला, असं लाईट कलर, डार्क, आणि साडी एकदम हलकी साडी होत नाही, लय हलकी साडी होत नाही.
हलकी साडी. हो,
हे बघा, असं थोडा कलर असतात त्याच्यामध्ये, लाईट कलर, डार्क कलर, असं छोटी प्रिंट वगैरे असं याच्या येतं नऊवारमध्ये. हे सगळं आजी लोक वापरतात नऊवारमध्ये.
हां, याची रेंज काय आहे?
हे साधारण तुम्हाला 800, 1000, 1200 किंमत आहे.
800 पासून चालू होतात,
हो, सुरुवात याच्यामध्ये म्हणजे प्रकार चांगला. आणि नऊवार म्हणजे लांबी रुंदीची नऊवारची भरपूर असेल.
भरपूर आहे.
हो, आणि हे कसं कोण डबल घोडा म्हणून पण सुद्धा वापरतात नऊवारमध्ये, असं डबल घोडा म्हणतात त्याला नऊवारमध्ये.
हम्म, हम्म.
हे नाव म्हणतात पूर्वीचे ना आजी लोक असतात ना, त्याला माहित आहे बाबा डबल घोडा म्हणजे कसं असतं नऊवारमध्ये.
अच्छा, हो,
हा प्रकार चांगला आहे, एकदम सुंदर आहे.
या उन्हाळ्यासाठी खूप चांगल्या साड्या आहेत.
म्हणजे कसं हलकी फुलकी आणि पूर्ण सुती, ज्याला स्किनचा त्रास होतो ना त्या लोकांनी हे साडी वापरतात Cotton म्हणून.
पूर्ण सुती. हां
तर तुम्हाला एक दाखवतो प्रकार नऊवारमध्ये, कारण नऊवारमध्ये असा प्रकार फार कमी होतो.
हां हां, Paithani.
आता हे नऊवार म्हणजे वाटत नऊवार, पण हे नऊवार साडी आहे.
हम्म, हम्म.
हे साडी मी बनवून घेतलं साडी नऊवारमध्ये. हे सिल्कचा प्रकार आहे, म्हणजे सिल्क म्हणजे कसं तसं Puresilk नाही, आपल्या रेग्युलर सिल्कमध्ये नाही, सेमी पण म्हणतात नाही, पण रेग्युलर सिल्क आहे.
Semisilk. अच्छा, हां, रेग्युलर सिल्क.
प्रकार एकदम छान आहे. म्हणजे आजकाल ना मुली नाही का, आजकाल मुली नऊवार ना लग्नामध्ये कसं काय पूर्वी कसं नऊवार मुली आजी लोक वापरायचे ना, आता आजकाल मुली पण वापरतात नऊवार ना नऊवारमध्ये.
हां हां, मुली पण वापरतात. हो,
हो, आता हे प्रकार एकदम चांगला आहे. त्याच्यात तुम्हाला हा एक बॉर्डर द्यायचे आणि ते हे ना मुनिया म्हणतो, मुनिया बॉर्डर, हे बघा, हे मुनिया बॉर्डरमध्ये ही साडी अशी वाटेल तुम्हाला की अंगावर एकदम साडी 15-20 हजार साडी वाटेल तुम्हाला.
मुनिया बॉर्डर. हो, सिल्क चांगलं आहे, Soft silk आहे.
म्हणजे सिल्क चांगला आहे, एकदम सॉफ्ट आहे बघा ना, असं म्हणजे कडक नाही, फुगणार नाही.
हो,
ह्याच्यात पण तुम्हाला कलर्स भरपूर बघायला मिळेल तुम्हाला.
हां,
आणि पूर्ण भरलेलं पदर असं असं हे बघा, एकदम छान साडी, एकदम सुंदर पीस आहे बघा.
हम्म, हम्म.
हा पदर आहे आणि साडी पूर्ण असे बुट्टे आहे त्याच्यामध्ये.
पूर्ण साडी भरलेली, बुट्टा, छोटा बुट्टा आहे,
आणि कलर किती गोड आहे बघा ना.
कलर सुंदर,
ह्याच्यात पण 4 ते 5 कलर मिळेल तुम्हाला याच्यामध्ये पण.
4 ते 5 कलर मिळतील.
हो, प्रकार चांगला आहे. मुनिया म्हणतात मुनिया बॉर्डरला.
हम्म.
सुंदर व्हरायटी पण.
ह्याची रेंज काय आणि?
हे साधारण तुम्हाला 4, 4.5, 5 किंमत आहे. म्हणजे सिल्क चांगलं आहे.
हां, 4 पासून चालू होतात.
असं कसं असं म्हणा, कुठल्या दुकानामध्ये त्याला Puresilk म्हणतात, पण असं Puresilk नाही, पण सिल्क चांगलं आहे. म्हणजे सॉफ्ट आहे, असं कडक नाही, फुगणार नाही, काय नाही, प्रकार चांगलं आहे.
सिल्क चांगले.
हे Banarasi प्रकार, बनारस सिल्क म्हणतो आपण.
Banarasi.
म्हणजे हे नवारमध्ये कसं माहिती आहे का, ते पूर्वी नवार असं यायचं नाही.
हां.
पूर्वी नवारमध्ये फक्त कसं Cotton यायचं आणि प्रिंटेड Cotton आणि सिल्क साडी म्हणजे संपला.
Cotton. हं, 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 हं.
आता कसं नवार आजकाल मुली वापरतात नवारमध्ये, म्हणून मराठी भरपूर आहे आपल्याकडे. आता हे बघ, हे बनारस सिल्कमध्ये नवारमध्ये हो पूर्ण एकदम असं नाजूक बुट्टी शेवटपर्यंत आणि असा हाताचा भरलेला पदर आहे.
Banarasi सिल्क.
हे बघ, हाताचा पदर पण छान आहे.
पदर.
आणि ह्याला असं येतो ब्लाउज पीस त्याला, हो प्रकारचा ब्लाउज झाला.
ब्लाऊज ब्रोकेटचा.
आणि पूर्ण बुट्टी अशी आहे बघा, साडी पूर्ण बुट्टी याच्यामध्ये.
पूर्ण. त्याच्यामध्ये कलर्स आहेत ना अजून?
हा हो, ह्याच्यामध्ये कलर्स मिळतो प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 5 4 5 6 कलर याच्यात मिळेल तुम्हाला.
अच्छा.
आता हे बघा, हे नवारमध्ये म्हणतात जाल म्हणतात, जाल डिझाईन याला.
जाल. हां.
हे बघा ही, हो कोण वेल म्हणतात, कोण जाल म्हणतात.
वेल डिझाईन.
आता हे बघा ना, हे नवार साडी वाटत नाही साडी अंगावर साडी, पण नवार साडी वाटत.
हो, नाही वाटत नऊवार आहे म्हणून.
आणि कलर आहे त्याच्यामध्ये पण एकदम सुंदर प्रकारे.
डिझाईन पण सुंदर आहे याच्यात.
आजकाल मुली लग्नामध्ये साडी हे वापरतात नवार म्हणून साडी. आणि ह्याचं पण पूर्ण भरलेलं पदर असतो. आणि हे साड्या कसे अंगावर बसतात आणि कसं आहे, कोण शिवून घेतात, कोण असं ब्युटी पार्लर करणं नेसू शकतात.
हो. हां.
मग शक्यतो कसं शिवण्यापेक्षा असं त्यांच्या नेसलेलं बरं.
नेसू शकतात. हो.
म्हणजे मग कसं प्रत्येक टायमाला कधी पेशवाई, कधी नाही कोळी, कधी ब्राह्मणी, हां वापरू शकतो तुम्ही.
हां. कुठला पण पॅटर्न करू शकतो नऊवारीचा.
शिवलं की कसं असतं माहिती आहे का, फक्त तेच वापरावं लागतं बा.
तेच वापरावं लागतं.
हे कसं आहे, तुम्हाला प्रत्येक टाईपचं चेंज करता येईल तुम्हाला.
हां. आणि ह्याची रेंज काय आहे?
हे साधारण 5 5.5. हो हो एकदम छान प्रकार आहे.
5-5.5 पर्यंत चालू.
ह्याच्यात पण कलर्स भरपूर मिळतो तुम्हाला नवारमध्ये पण. आणि नवारमध्ये आता हा प्रकार बघा, हे Soft silk म्हणतात त्याला.
Soft silk.
हो पूर्ण असं बॉर्डर, मोराचं बॉर्डर याच्यामध्ये आणि छोटे छोटे मोर याच्यामध्ये पूर्ण.
हां. छोटी मोठी.
हो आणि बुट्टी पण मोराची बुट्टी आणि याचा मोराचा पदर याला.
बुट्टीच, बुट्टी मोराचीच आहे. हां.
हे बघा
पदर पण पूर्ण छान आहे.
एकदम सुंदर आहे, पूर्ण मीनाकाम पदरामध्ये पहा. आणि याला पण पूर्ण असे शेवट पण बुट्टी नवर आहे बघा, पूर्ण शेवट नाजूक बुट्टी.
बुट्टी पण पूर्ण आहे.
याच्यात पण कलर्स मिळतो तुम्हाला. याची अशी हे बघा, हे बॉर्डरवर एकदम सुंदर आहे. काम किती नाजूक आहे बघा ना बॉर्डरमध्ये.
हो, बॉर्डरचं काम छान आहे याचं.
म्हणजे लग्नात साडी कसे नवर मुली म्हणून हे साडी वापरू शकतो नवारमध्ये. आणि त्याच्यामध्ये असे कॉन्ट्रास्टमध्ये छोटी बॉर्डर, हा एक प्रकार चांगला आहे, हा पण सिल्क चांगला आहे.
कॉन्ट्रास्ट.
आणि हे पण कसं एकदम सॉफ्ट कापड आहे, पण साडी कडक बिलकुल नाही. हे साड्या बिलकुल फुगणार नाही अंगावर, असं राहते व्यवस्थित. हे बघा
छान आहे, पदर पण छान आहे याचा.
कलर पण छान आहे, पदर पण सुंदर आहे, बॉर्डर पण छान आहे. असं ते नाजूक बॉर्डर ना म्हणतो आपण, छोटी बॉर्डर, जास्त मोठी नाही.
हो, नाजूक बॉर्डर. हो,
आणि विषय म्हणजे एकदम असं सॉफ्ट आहे सिल्क.
Soft silk आहे. हो,
हो,
आणि पूर्ण बुट्टी आहे ना साडीला?
आता समजा कुठला आजी पण अशी साडी वाटली बाबा मला बरी वाटली, पण त्या आजी म्हणून वापरू शकता साडी. असं नाही की बाबा मुली वापरलं पाहिजे असं का नाही.
लाईट वेट आहे. हां.
एखाद्या आजी म्हणली मला पण साडी वापरायची बाबा, ही साडी वापरू शकतो आपण. हो, हे साड्या लग्न कसं तुमचे फोटोग्राफ म्हणा, दागिने म्हणा, एकदम असं एकदम छान आहे.
हो, फोटो छानच येणार आहे साडीवरती.
म्हणजे प्रॉपर नवरी मुलगी वाढते याच्यामध्ये, असं आहे. हे पण नवारमध्ये याला म्हणतात मग Gdhawal मध्ये.
Gdhawal मध्ये छोटी बुट्टी आहे ना?
हो, हा, हे छोटी बुट्टी, हे Gdhawal ची बॉर्डर आहे. असं ते हा पदर आहे पूर्ण Gdhawal चा. हे बा, ही साडी पण एकदम छान साडी,
कलर छान आहे याचा.
सुंदर पीस आहे.
ड्युएल शेड आहे काही?
हो, थोडासा म्हणतात फिरता कलर म्हणतो आपण.
फिरता कलर आहेत.
हो, असं कलर फार कमीच आहे.
हो.
हे सगळं आम्ही बनवून घेतो नवारमध्ये आम्ही साड्या हे.
हां, हे बनवून घेतलेले सगळे पीस.
हो, पूर्वी सगळं नवार ना, आता नवार राहिले नाही, आता सगळं फॅन्सी नवारमध्ये राहिलं. आणि अजून दाखवतो पीस तुम्हाला नवार तुम्हाला मी.
याची रेंज काय आहे?
हे साधारण तुम्हाला 5.5 6 6.5, हो 5.5 6 6.5 पण मिळेल तुम्हाला.
5.5-6च्या रेंजपर्यंत.
म्हणजे सिल्क चांगलं आहे, व्यवस्थित सिल्क आहे, असं म्हणजे कडक बिलकुल नाही, एकदम छान सिल्क आहे.
सिल्क चांगले. हां,
आणि हा एक सिल्क बघा दाखवतो तुम्हाला. आता हे बघा, हे Tissue
Tissue मध्ये.
हे अख्खा म्हणजे बाजारात तुम्हाला कुठेही बघायला मिळणार तुम्हाला.
हो.
हे Tissue हे म्हणजे साडी मी बनवून घेतला साडी, मी साडी हे बघा.
ह्याची बॉर्डर सुंदर आहे,
हो, साडी बघा ना ताई, साडी काय आहे? शोधत शोधत आला पाहिजे कस्टमर, साडी कुठं आहे साडी.
मस्त दिसते खरं.
हो, एकदम सांगतो ना, नवारमध्ये एकदम म्हणजे क्लास साडी नवारमध्ये, म्हणजे वाटत नाही साडी नवार साडी म्हणून.
हो, नऊवारी वाटत नाही त्या सगळ्या.
हो, हे सर. आणि हे बघा, ह्याला पण असं ब्लाउज पीस झाला, पण प्लेन ब्लाउज पीस झाला.
प्लेन आहे का?
हा, त्याला असं काट आहे त्याला परत ब्लाउज पीसला पण.
रेड कलरचा ब्लाऊज, प्लेन
आणि साडी पूर्ण अशी प्लेन साडी,
छान दिसते, खूप शायनिंग आहे साडीला.
एकदम क्लास साडी. म्हणजे साडी बनवून घेतलं साडी आम्ही. साडी
याची काय रेंज आहे?
ही साधारण 7-8 पर्यंत किंमत याची.
7-8 पर्यंत.
हो,
याच्यामध्ये एवढा एकच कलर असेल ना?
एकच एक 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 म्हणतो आपण कॅटलॉग पीस म्हणतो, one lady one Piece, काय तर नवीन म्हणजे दुसऱ्या अंगावर तुम्हाला दिसणार पण तुम्हाला.
एकच catalogue piece. हां, सुंदर आहे साडी.
बॉर्डर पण छान आहे, ते खालची बॉर्डर आहे आणि हे वरची बॉर्डर आहे.
वरची बॉर्डर छोटी छोटी आहे.
वरची जरा छोटे, हा नाजूक बॉर्डर आहे, ते खालची बॉर्डर एकदम सुंदर प्रकार आहे. आता हे नवारमध्ये सिल्क येतं, हे Puresilk आहे.
सिल्क, Puresilk मध्ये.
हो, आपण म्हणतो ना कांजीवरम, धर्मावरम, पट्टू सिल्क, नल्ली सिल्क, साऊथच्या.
हां हां, पट्टू सिल्क, साऊथच्या साड्या.
आणि हे प्युअर हँडलूम साड्या आहे.
हां,
हे प्युअर हँडलूम साड्या, हे सिल्क प्युअर आहे.
हँडलूम. हां,
हे बघा, हे असं पूर्ण भरलेलं पदर बिदर असं
मस्त आहे.
कलर मॅचिंग पण छान आहे.
हँडलूमचं फिनिशिंग लगेच वेगळं दिसतंच ते.
हो, सिल्क लगेच हे बघा, त्याला सांगत गरज पण कस्टमरला असं जाणवतो आपल्याला हा सिल्क चांगला आहे.
लगेच फरक पडतो. हां.
ह्याच्यात तुम्हाला कसं आहे ना, प्रत्येक कामाची पद्धत वेगळ्या याच्यात मिळेल तुम्हाला. आणि साधारण याची रेंज तुम्हाला 10, 11, 12, 15.
10 पासून चालू होते.
हो, आता ही साडी ही Paithani मध्ये बघा, ही साडी बघा ना, Paithani साडी.
ही सुंदर आहे. सुंदर साडी आहे.
ह्याला पूर्ण कसं माहिती आहे का, मोराची बुट्टी आणि कर्णफूल बुट्टी, म्हणजे दोन बुट्टी याच्यामध्ये.
दोन बुट्ट्या आहेत त्याच्यामध्ये.
आणि मोरामध्ये पूर्ण मीना काम आहे मोरामध्ये. हे बघा,
कॉन्ट्रास्ट मॅचिंग पण छान दिसत.
हो, कॉन्ट्रास्ट मॅचिंग याला असं. हे बघा, आणि कलर किती सुंदर बघा ना. आणि हा त्याचा पीस आहे त्याला पण नवारच्या साड्याचा सिल्क साड्या त्याला पीस येतो त्याला.
हां.
आपण म्हणून नवारचा Cotton साड्या त्याला येत नाही पीस त्याला, पण ह्याला पीस येतो.
पीस येतो. हां, याला पीस येतो.
हे बघा,
मस्त आहे ही साडी.
सुंदर कलर, कलर किती फ्रेश आहे बघा ना, मॅचिंग पण छान आहे.
हो, मॅचिंग छान आहे याचं.
म्हणजे सिल्क चांगलं आहे, हँडलूम साडी पूर्ण. आता हे बघ, हे पण नवार साडी पण. आता ह्याची बॉर्डर बुट्टी वेगळी, हे थोडं Irkal स्टाईलमध्ये, Irkal स्टाईल, इरकलमध्ये.
बुट्टी वेगळी. इरकलमध्ये.
हो हो, हे बघा, हे पण नवारमध्ये. आणि हे पण सिल्क प्युअर आहे, हे पण हँडलूम Silk आहे, सिंगल बुट्ट्याच्या मध्ये.
Puresilk.
आणि हा त्याचा पूर्ण असा भरलेला पदर आहे त्याला.
हो, आणि ब्लाऊज प्लेनच असेल.
आणि याचा पण असा ब्लाउज पीस त्याला प्लेन, त्याला असं काट आहे त्याला.
काठ येणार स्लीव्हजला.
हो, ह्याच्यात पण तुम्हाला कलर्स मिळेल तुम्हाला.
अच्छा.
हा प्रकार पण सिल्क चांगला आहे, हे पण प्युअर आहे. हे साधारण 14, 15, 16 किंमत याची.
14-15 पासून चालू होतं.
हो हो हो. आणि आपण हे सर नवार बघतो मग, ते नवार आहे, 6 वार हे सर नवार, नवार भरपूर आपल्याला, म्हणजे पूर्ण नवार आहे तुम्हाला म्हणजे.
हां, सगळ्या नऊवारी साडी.
ए बघा, आता असे याची एक बॉर्डर वेगळी नाही, हे मध्ये पुट्टी याच्यामध्ये. हा, ह्याचं मॅचिंग जरा नवीन आहे ना, फ्लोरसन कलर रेड मॅचिंग आहे.
हो हो,
ह्याला पण पूर्ण असा भरलेला पदर असा. हे बघा,
मस्त आहे पदराचं.
हो, पूर्ण भरलेला पदर आणि कलर मध्ये छान आहे. आणि सिल्क कसं एकदम प्युअर आहे पण हे पूर्ण हँडलूम सिल्क साडी आहे.
Puresilk आहे.
ह्याच्यात कलर्स बुट्टी बॉर्डर असं भरपूर बघायला याच्यात मिळेल तुम्हाला. ते बघा, हे आपण म्हणतो ना हळदी कलर पाहिजे आपला, हळदीचा कलर नवारमध्ये असं ह्याला पिंक मॅचिंग आहे.
हा पण कलर सुंदर आहे. हळदीचा कलर.
हे बघा ना, पिंक मॅचिंग.
पिंक कलरचं कॉन्ट्रास्ट.
हो, हा पण सुंदर पीस आहे. आणि ह्याला पण असा हा त्याचा पीस आहे ब्लाउज पीस त्याला.
प्लेन स्लीव्हजला
हो, म्हणजे बघा ना, ह्या कलर हा त्याचा मॅचिंग ब्लाउज पीस त्याला.
कॉन्ट्रास्ट मॅचिंग छान आहे याचं.
हो, एकदम छान छान असं फ्रेश कलर आहे असं बघा ना.
ह्याची सेम रेंज का?
ही साधारण म्हणजे रेंज असं 10, 11, 12, 15 खालची दाखवतो मी, 15, 16 पर्यंत दाखवतो तुम्हाला मी.
10 पासूनच चालू होते पुढे.
ते दाखवलं मोरबुट्टी तुम्हाला. हे बघा, ही मोरबुट्टी. आता साधारण किंमत 13-14 किंमत याची.
10 पासून पुढेच चालू होतं सगळ्यांचे.
हो, सिल्क म्हणजे प्युअर सर 10च्या पुढे सुरुवात आहे. म्हणजे प्युअर हँडलूम साड्या आहे साड्या आहे, म्हणजे त्यात कुठले मिक्स नाही याच्यामध्ये, पूर्ण हँडलूम साड्या आहे.